मुंबई काँग्रेसने तो आयोजित केला होता आणि मुंबई काँग्रेसनं त्याच्या अगोदर दोन तीन दिवस अगोदरच याची कल्पना दिली होती बीकेसी मध्ये मोर्चा आयोजित करतोय जनतेचा प्रश्न आहे जनतेच्या प्रश्नासाठी आम्ही येत आहोत तिकडे परंतु आज सकाळी आयत्या वेळेला पोलिसांनी ती परवानगी नाकारली आणि सांगितलं इथे जमाही होऊन देणार नाही आमच्या गाड्या त्या ठिकाणी अडवून टाकलेल्या आहेत गाड्या त्या ठिकाणी सीज केल्या गेलेल्या आहेत त्याच्यावर मोर्चा काढतोय म्हणून आणि दुसरीकडे अंबानींच्या घरचं लग्न आहे म्हणून म्हणजे गेल्या वेळेला अंबानीच्या घरचं ते लग्नाचं प्री वेडिंग होतं त्याच्यासाठी पूर्ण एअरपोर्ट रातोरात त्यांनी इंटरनॅशनल करून ठेवला होता तर आज हा प्रश्न आमच्या डोळ्यासमोर आहे की अदानी आणि अंबानी त्या देशासाठी महत्वपूर्ण आहेत का जनसामान्य महत्वपूर्ण नाही आहेत का त्यांना काही महत्व नाही का त्यांचा आवाज आला महत्व नाही त्यांच्या समस्यांना त्या ठिकाणी आम्ही उचलू शकत नाही त्याच्या विरुद्ध आवाज उचलू शकत नाही आमचा आवाज दाबला जातोय हे अत्यंत भयानक चित्र आहे लोकशाहीचं विदारक चित्र आहे आणि त्याच्या विरोधामध्ये आज आम्ही ठिया बनून त्या ठिकाणी डीसीपी ऑफिसला बसलेलो आमची परवानगी का नाकारली मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष वर्षदा आयकवाड इतरही सगळे नेते त्या ठिकाणी आहेत उपस्थित आहेत आणि जोपर्यंत आपला परवानगी भेटतो आम्ही इथं ता हल्लात नाही